नकारात्मक फक्त काय म्हणतात की लोकांपर्यंत आपण पोचायला कमी पडत असेल, त्यामुळे नकारात्मक दृष्टिकोन आहे. पण सहकारामध्ये काम करणारी लोक आजही चांगल्या पगाराची आहेत, चांगल्या व्यवस्थित काम करतात. ते त्यांचं जे काय म्हणतात ना ते स्वतःचं जे काय जीवनमान आहे ते चांगल्या पद्धतीने उंचावते. ते फक्त एकच आहे की एक काळजी घ्यायला पाहिजे संचालक मंडळानं, ती फार महत्वाची आहे. आणि ती जर काळजी घेतली तर भविष्यामध्ये सहकारात बघण्याचा दृष्टिकोन हा नक्कीच बदलेल. जे संचालक मंडळ आहे ते संचालक मंडळानं जे काय कारभार जो आहे तो नीट बघितला तर कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि ज्या ठिकाणी काही ठराविक म्हणजे काही ठराविक लोकांच्यामुळं आज ही पतसंस्था बदनाम होते, कारण त्यांनी चुकीचं पाऊल उचलल्यामुळं बदनाम होते. त्यावेळेला आम्ही 10 रुपये किंवा 5 रुपये अशा पद्धतीने ह्या सगळे ठेवी जमा केल्या आहेत, शेअर्स वगैरे जे काय करताना. हा जवळजवळ नाही म्हटले त्यावेळेला आमच्याकडे किती 100-125 शेअर्स होते. हा जवळजवळ 4,500-5,000 आपल्याकडे सभासद आहे.
एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ह्या ब्रीदवाक्याने गेली 25 वर्ष नागरिकांना सेवा देणारी हनुमान नागरी सहकारी पतसंस्था, आज आपण त्या पतसंस्थेच्या संपूर्ण इतिहासाबद्दल, त्यांच्या संपूर्ण जडणघडणीबद्दल, त्या कशा सेवा देत आहे ही संस्था याबद्दल या संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत या संस्थेचे अध्यक्ष शंकर किसन पवार सरांकडनं. तर आपण मुलाखतीला सुरुवात करूया. सर, पहिले MahaMTB मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सर, मला आपल्या 25 वर्षांचा प्रवास आपल्या संस्थेने केला आहे, त्या संस्थेच्या स्थापनेबद्दल, त्या संस्थेमागच्या प्रेरणेबद्दल मला जाणून घ्यायला आवडेल.
आमची सुरुवात जी झाली होती म्हणजे माझे वडील होते, ते वडील एका दौलत सहकारी पतसंस्थेमध्ये संचालक होते. आणि आमचा जो भाग आहे म्हणजे आमचा जो गावाकडचा भाग आहे तो भाग एकतर डोंगरळ आहे आणि एक अशी कुठल्या प्रकारची त्यावेळेला म्हणजे त्यांच्या काळामध्ये की अशी काय सेवा देणारी संस्था वगैरे काय नव्हती. आणि मग ते ज्या वेळेला त्या संस्थेमध्ये संचालक म्हणून गेलेत आणि त्याच्यानंतर मग त्यांनाही वाटलं की बाबा आपल्या भागातल्या लोकांना सगळ्यांना आपण एकत्र करून अशा प्रकारची जर सेवा दिलेली किंवा त्यावेळेला कसं होतं फंड होते आणि ते जास्त 5% 10% व्याजाचे चालायचे, त्यामुळं त्यातनं लोकांना मुक्त करण्यासाठी त्यांनी हा विचार मांडला. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी असं एक प्रयोजन केलं की एक 10, 12, 11 लोक एकत्र आलेत आणि एक छोटासा फंड टाईप चालू केला. आणि तो फंड जवळजवळ त्यांनी 10 वर्ष चालवला, म्हणजे 91ला त्यांनी सुरुवात केली आणि 2001ला मग आम्ही त्याचं रजिस्ट्रेशन केलं. म्हणजे मी स्वतः मग त्याच्यात काम करायला लागलो आणि मग रजिस्ट्रेशन केलं. आणि रजिस्ट्रेशन 2001ला केल्यापासून मग आम्ही हळूहळू, आम्हाला कुठं पहिली जागा नव्हती तर ऑफिससाठी, आणि मग ही ऑफिसला आम्ही जागा एक मस्जिद बंदरला तिथं पहिली जागा घेतली. आणि मग तिथं आम्ही सुरुवातीला तर आमचे वडील ज्या कारखान्यात काम करायचे त्या ठिकाणीच आम्ही ही पतसंस्था चालवायचो. म्हणजे रविवारचा बंद असतो सुट्टी, त्या दिवशी मग आम्ही सगळे तिथे एकत्र यायचो, व्यवहार जो काय असेल तो करायचा, असं महिन्यातनं 1-2 रविवार आम्ही असे बसायचो. आणि मग तिथून हे प्रवास चालू झाला झाला झाला. नंतर मग आम्ही जागा घेतली. जागा घेतल्याच्या नंतर मग इथेच वडगा, आपल्या वडगा तुमच्या भात बाजाराच्या इथे तिथं आमचं ऑफिस चालू झालं. तिथून ऑफिस चालू झाल्याच्या नंतर मग हा प्रवास हळूहळू हळूहळू आणि 2000 मला वाटतं काहीतरी <clears throat> 2 7-8च्या आसपास आम्ही परत इथेही या जागेमध्ये स्थलांतरित झालो. आणि हा जो सुरुवातीचा जो काळ होता की त्यामध्ये तर सगळ्यांना प्रत्येक आम्ही गावोगावी जायचो किंवा आमची इकडं ज्या लोकांच्या अशा बैठकीचे गाळे होते त्याच्या ठिकाणी जायचो आणि लोकांना ह्याच्याबद्दल मी माहिती द्यायचो की बाबा आपण जे 5% जे काही कर्ज घेतोय किंवा फंडातून वगैरे, तर त्याच्यापेक्षा आपल्याला इकडं संस्थेच्या नियमाप्रमाणे आपल्याला एक 1.5-2% किंवा वर्षाला 15% किंवा 14% अशा पद्धतीने कर्ज मिळालं आणि ते कर्ज तुम्ही हळूहळू फेडू शकता, असं तुम्हाला एकदम काही भरायची गरज नाही. त्यामुळे हा प्रवास जवळजवळ गेले आम्ही 20-25 वर्ष जे काही काम करतोय सहकार क्षेत्रामध्ये, त्यामुळे हळूहळू हळूहळू आम्हाला या क्षेत्राची थोडीशी माहिती पण मिळायला लागली. आणि त्या पद्धतीने मग आम्ही आज जवळजवळ नाही म्हटलं तरी 450-500 लोकांना आपण कर्ज देतोय. आपली जवळजवळ 14 ते 15 <clears throat> कोटी ठेवी आहेत. त्याच्यानंतर 20 कोटीपर्यंत आपलं एक भागभांडवल चालू आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून जात असताना म्हणजे सुरुवातीलाचा काळ फार कठीण होता. म्हणजे त्यावेळेला आम्ही 10 रुपये किंवा 5 रुपये अशा पद्धतीने ह्या सगळ्या ठेवी जमा केल्या आहेत. शेअर्स वगैरे जे काय करताना हा जवळजवळ नाही म्हटले त्यावेळेला आमच्याकडे किती 100-125 शेअर्स होते. हा जवळजवळ 4,500-5,000 आपल्याकडे सभासद आहे. म्हणजे अशा पद्धतीने जी जी सुरुवात झाली, आले लक्षात, त्याची बरीचशी आपली जी काय मंडळी होती आपल्याबरोबर जी काम करणारी, ती सगळी ह्या सर्वसामान्य क्षेत्रात म्हणजे दुकानात किंवा हातगाडी अशीच लोक ही संचालक मंडळ सुद्धा आज आहेत आणि तीच बरोबर घेऊन आज आपण सगळी चाललोय.
सर, तुम्ही इतक्या छान पद्धतीने सांगितलं संस्था कशी तयार झाली आणि कशा पद्धतीने खरोखर सर्वसामान्यांचा सहभाग असलेली संस्था आहे. तर आता आम्हाला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की आता अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा काळ आहे, तर ह्या काळाला अनुसरून आपण कशा पद्धतीने ग्राहकांना सेवा देत आहात आणि त्याचा ग्राहक कसा लाभ घेत आहे?
आता बघा, आपल्याकडे पहिली सुरुवातीलाच म्हणजे मला वाटतं <clears throat> हे कॅम्प्युटर आलं किंवा इंटरनेट आलं आणि जवळजवळ मला वाटतं आम्ही गेली 10 ते 12 वर्ष झाले आपण हे सगळं म्हणजे ज्या नवीन नवीन योजना आल्यात, म्हणजे NFD असू द्या, तुमची कोर बँकिंग असू द्या, ह्या ज्या मोबाईल बँकिंग आहे, ह्या सगळ्या ज्या आल्यात, पण आम्ही अजून मोबाईल बँकिंग वगैरे नाही, पण आम्ही कोर बँकिंगचं प्रोग्राम घेऊन आम्ही लोकांना म्हणजे आता कसं आहे की विरारचा माणूस आहे, तर विरारचा माणूस याला इकडे यायला म्हटलं की साहेब एक दिवस लागतो त्याला, कारण बराचसा अंतर आहे. आणि त्याच्यासाठी मग आम्ही काय केलं की मालाडला एक आमची ब्रांच आहे, मग आम्ही त्याला मालाडला थांबवलं आणि आपल्याकडं हे तुमचं ॲप असल्यामुळं आपण त्याचे पैसे आहे ना महिन्याला की तू जरी तू घरी बसून सुद्धा आपण पाठवू शकतोस बोल, आता तुला इकडे यायची काही गरज नाही. म्हणजे जो वेळ त्याचा आणि त्याला जो काही खर्च लागायचा तो आपण वाचवायचा त्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण इकडे यायचं म्हटलं तर एक दिवस जाणार, प्लस त्याच्याकडे त्याची आर्थिक जे काही नुकसान होणार, त्यामुळे त्याचं वाचून त्याला घर बसल्या आपल्याला कसं सेवा देता येईल त्याचा आपण प्रयत्न केलाय. त्याला SMS द्वारे आपण त्याला मेसेज देतो. RD वगैरे जर चालू करायची असेल तर आपण ऑनलाईन त्याच्याकडनं पैसे संस्थेमध्ये जमा करायचं इथपर्यंत आपण आहे. NFD असेल, लोकांना जर कर्ज असेल तर कर्ज सुद्धा आपण तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये ट्रान्सफर करतो. इथपर्यंत आपण लोकांना सेवा देतोय. आणि लोकांच्या समजा ज्या ज्या काही अडचणी असतील तर ते आम्ही स्वतः त्या त्या ठिकाणी अशी एक काय म्हणतो ना, ते जनसंपर्क हा अभियान एक तयार करतो आणि प्रत्येकाच्या ठिकाणी आम्ही जाऊन, म्हणजे जी काय आमची संचालक बॉडी आहे ती त्या त्या ज्या ज्या एरियात असते त्या त्या एरियात जाऊन तिथल्या लोकांच्या ज्या काही समस्या असतील किंवा बाबा आपल्याला अजून बाबा काय तुम्हाला सेवा देता येईल किंवा कशा पद्धतीने देता येईल, आणि कर्जाची सुद्धा मर्यादा जी आहे आपली ती सुद्धा आपण 1 लाखापर्यंत आता नेलेली आहे. आणि बायलॉज प्रमाणे जसं जसं आपल्याला वाढ होईल तसं त्याच्या पद्धतीने आपण लोकांना देतो आणि लोक सुद्धा त्याचा फायदा घेतात. ते लोकांना साहेब पहिले असे होतं ना की लोकांना बँकेत खातं खोलायचं म्हणजे ना की अवघड व्हायचं की इथे एकतर राहायला त्यांना घर नाही, इथेच असे ज्याच्याकडे काम करणार त्याच्याकडेच राहणार आणि त्याच्याकडे राहिल्यामुळे मग त्यांना रेशन कार्ड नाही ना तुमचं काय ते बोलतात ती लाईट बिल वगैरे हे सगळं काही पहिले नव्हतंच. त्यामुळे बँकेत खातं खोलायचं म्हटलं मग त्यांना मग आम्ही काय करायचो, हे आमचं पत्र द्यायचो संस्थेचं, सारस्वत असू द्या, मुंबई बँक असू द्या, आणि मग आम्ही तिथं त्यांना जाऊन भेटलो मॅनेजरना आणि सांगितलं की साहेब आमचं असं अशी लोक आहेत आणि यांना खातं नाही, मग काय करायला लागेल? तर ते बोलले तुम्ही एक पत्र द्यायचं, आम्ही त्याच्या आधारे तुमचं खातं करून मग आम्ही अशा काही लोकांना अशी खाती ओपन करून दिली ते. आणि नंतर मग आता ह्या काळात की ते झिरो म्हणजे वर खाती खोलायली, मग हळूहळू लोक त्या पद्धतीने गेले. पण पूर्वीच्या काळात तर खाती सुद्धा नव्हती लोकांची, त्यामुळं त्यांना सुद्धा ती खाती उघडून ज्याची लोकांना आर्थिक बाजूची जी काय सक्षम बनवता येतील त्या पद्धतीने लोकांना कर्ज घेऊन मग आता आम्ही जी काय कर्ज दिले तरी काही छोट्या छोट्या चाळीमध्ये रूम घेतलेत आहे, काही लोकांनी व्यवसाय चालू केलेले आहेत. म्हणजे आपल्याला जेवढी जेवढी लोकांना उभं करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. आणि लोकांनी सुद्धा आपल्या ह्या ज्या नवीन तुमच्या ज्या तंत्रज्ञानाची जी काय आता माहिती तंत्रज्ञान आलं जसं, तर आम्ही त्या सुद्धा सगळ्या सुविधा आपण हळूहळू सगळ्या चालू केलेल्या आहेत आणि त्याचा सुद्धा फायदा होतोय. आज जवळजवळ आम्हाला 80 ते 90% लोक जे आहेत ते SMS किंवा ह्याच्या ॲपवर पैसे पाठवतात.
सर, आता थोडंसं पतसंस्था या विषयाकडे येऊया. पतसंस्था म्हटलं की थोडीशी एक नकारात्मक बाजूच लोकांच्या समोर येत असते की पतसंस्था म्हटलं की काहीतरी प्रॉब्लेम हा होणारच आहे, असंच लोकांच्या मनात लोक ठरवूनच चाललाय का चालतात. तर नेमकं ही परिस्थिती कशामुळे येते, याला नेमकं कारणीभूत काय आहे आणि नेमकं या परिस्थितीबद्दलचं आपलं मत काय?
बघा साहेब, कुठली परिस्थिती आहे ना साहेब, म्हणजे बघा आता म्हणतो ना आपण जसं की <clears throat> वादळ येणार आहे किंवा हे होणार आहे, हे काही ठरवून कधी येत नसतं. आणि पतसंस्थेकडे जो बघण्याचा नकारात्मक जो साहेब आहे ना, त्याला कारणीभूत कसं माहिती आहे की मुळात आम्ही सहकार आज तुम्ही बघितलात की काही भागापुरतं आहे. आज जर पश्चिम Maharashtra त तुम्ही साहेब बघितलं तर सहकाराच्या जीवावर सगळं जाळं तयार आहे. आणि आज जी काही मोठी मोठी जी माणसं आहेत, म्हणजे पवार साहेबांच्या पासून घ्या, ही जी माणसं आहेत ती सगळी सहकारावरच तरलेली आहेत आणि सहकार तिथं रुजलाय. म्हणजे जिथं ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सहकार साहेब रुजलाय तिथं कधीही नकारात्मक नाही. पण तो फक्त एकच आहे की सहकारात काम करताना प्रामाणिकपणा आणि निष्ठा ह्या जर गोष्टी आपण जर सचोटीने ठेवल्या किंवा म्हणत आपली काटकसर आणि सचोटी ही जर ह्या दोन गोष्टी जर आपण ठेवल्या तर मला वाटतं भविष्यामध्ये कसली अडचण येणार नाही. नियोजन आणि त्याची जी काय अंमलबजावणी आहे म्हणतो तर ती जर व्यवस्थित केली किंवा आपलं जे संचालक मंडळ आहे ते संचालक मंडळाने जे काय कारभार जो आहे तो नीट बघितला तर कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि ज्या ठिकाणी काही ठराविक म्हणजे काही ठराविक लोकांच्यामुळं आज ही पतसंस्था बदनाम होते, कारण त्यांनी चुकीचं पाऊल उचलल्यामुळे बदनाम होते. आणि मला तर वाटतं की आज जी जसं जर तुम्ही बघितलं, मला वाटतं गेल्या 1-2 महिन्यापूर्वीच देशाचे आपले <clears throat> गृहमंत्री आहेत आणि सहकार मंत्री अमित भाई, त्यांनी आपल्या NACB मध्ये इथं जयकोशला एक परिषद घेतली होती. ही तिथं त्यांनी सुद्धा ती जी काय सूत्र जी आज एक छत्री जे काय कार्यक्रम राबवलाय तो पण छान आहे, म्हणजे चांगला आहे. आणि सहकारासाठी एवढं आता जे काय म्हणजे चालतंय तर ते खरोखरच सहकारामध्ये आज आपण जर Maharashtra ची जी आर्थिक परिस्थिती सर बघितली तर मला वाटतं की जवळजवळ ना म्हणजे या सहकारा माध्यमातून जेवढा निधी किंवा जेवढी लोक जी तयार होते ते आज तुम्ही घ्या, सेवा सहकारी संस्था असू द्या, मजूर सहकारी संस्था असू द्या तुमची, त्याच्यानंतर बेरोजगार सहकारी संस्था, म्हणजे अशा बऱ्याच प्रकारे फक्त आपला जो दृष्टिकोन आहे बघण्याचा त्याच्याकडे हा पारदर्शकता पाहिजे. आणि लोकांना सुद्धा तिथली जी काय संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाने सुद्धा त्या पद्धतीने काम केले पाहिजे की समाजामध्ये जी काय आपली प्रतिमा आहे ती कशी चांगली राहील, आपली संस्था कशी जोमानं काम करेल आणि लोकांना कशी सेवा देईल. बरे काय मर्यादित गोष्टी असतील, पण तू काय की काय इथं कसं होतं माहिती आहे तुम्हाला की एखादा आंबा म्हणतो ना आपण पेटीमध्ये नासका निघाला तर ते आपण बोलतो ती पेटी पूर्ण बाद, अशातला प्रकार आहे. सहकार क्षेत्र साहेब भविष्यामध्ये आता तुम्ही बघताय जसं जसं काही संस्था बघितल्या तुम्ही, ज्ञानदीप घ्या किंवा हे घ्या, ही आता तुमची सारस्वत कोऑपरेटिव्ह ही सुद्धा सहकारात अशाच माध्यमातून हे सगळ्या संस्थावर आल्या. त्यामुळे नकारात्मक फक्त काय म्हणतं की लोकांपर्यंत आपण पोचायला कमी पडत असेल त्यामुळे नकारात्मक दृष्टिकोन आहे. पण सहकारामध्ये काम करणारी लोक आजही चांगल्या पगाराची आहेत, चांगल्या व्यवस्थित काम करतात, ते त्यांचं जे काय म्हणतात ना ते स्वतःचं जे काही जीवनमान आहे ते चांगल्या पद्धतीने उंचावते. ते फक्त एकच आहे की एक काळजी घ्यायला पाहिजे संचालक मंडळानं, ती फार महत्वाची आहे. आणि ती जर काळजी घेतली तर भविष्यामध्ये सहकारात बघण्याचा दृष्टिकोन हा नक्कीच बदलेल. जसं आपण बघितलं तुम्ही की राज्य सहकारी बँकेवर जेव्हा प्रशासक नेमलं तर अनुस्कर सारखे माणसं त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर हा ती संस्था प्रॉफिटमध्ये आली. म्हणजे असं काही नाही आहे की सहकार हा एकदम आपण म्हणतो तसा हे एकदम हे नाही. आज लोक सुद्धा जेवढा सहकारामध्ये तुमच्या कॉर्पोरेटमध्ये पगार मिळतो असा पगार सुद्धा आज या ठिकाणी सहकारी संस्था देते आहे चांगल्या पद्धतीनं, त्यांची क्वालिटी सुद्धा सुधारते. आणि अशा प्रकारे जर काम केलं तर भविष्यात सहकारामध्ये साहेब चांगला एक दृष्टिकोन किंवा एक चांगली सवय आपण जर लावली तर भविष्यामध्ये आमचा तर असं आहे की आम्ही जो साहेब एवढे दिवस काम करतो आता, परंतु असं काही म्हणजे ज्या ज्या काही संकटाला आपण जर सामोरे गेलो तर भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा असं नकारात्मक दृष्टिकोन राहणार नाही संस्थेचा. फक्त थोडाफार आहे की त्या त्या वरच्या लेवलला जर त्या त्या पद्धतीने थोडंसं जरा स्टिक केली अजूनही या संचालक मंडळाच्या दृष्टिकोनातून तर मला वाटतं फार चांगलं आहे. आणि एक सहकार हा गरजेचा आहे. जर आपण बघितलं तर मला वाटतं हे जे सहकाराचं जे जाळ आहे हे Maharashtra मध्ये किती मोठं आहे. मला वाटतं जो तुम्ही म्हणताय जो नकारात्मक जो बघण्याचा दृष्टिकोन आहे, मला तर असं काय वाटत नाही नकारात्मक आहे, तर मला वाटतं की अजून लोक ह्याच्यामध्ये सहभागी होतील.
सर, तुम्ही इतकी छान माहिती सांगितलीत आणि सहकार क्षेत्राबद्दल जर तुमचं जे काही भावना आहे ते इतक्या चांगल्या पद्धतीने आम्हाला सांगितलं, तर मुलाखतीच्या शेवटाकडे येताना मला तुम्हाला एक प्रश्न नक्कीच विचारायचं वाटेल की 25 वर्षांपर्यंत टप्पा आपल्या संस्थेने आता पार केलाय, आपण एक टर्नओव्हरचा सुद्धा एक व्यवस्थित मोठा आकडा सुद्धा आपण गाठलेला आहात, तर संस्थेच्या पुढील वाटचालीबद्दल आपले काय आराखडे आहेत आणि कशा पद्धतीच्या योजना आपण आता पुढे राबवणार आहात?
आता साहेब आमच्या बघा 4 ब्रांच आहेत. एक गावी ब्रांच आहे आमची, एक इथं आहे, एक मानखुर्दला आहे आणि एक मालाडला आहे. मुंबईत जिथे जिथे आमची लोक राहतात त्यांना <clears throat> आपल्याला त्यांच्या जवळपास सेवा देता येईल हा आमचा प्रयत्न आहे. भविष्यामध्ये लोकांना जास्तीत जास्त कर्ज कसं उपलब्ध होईल आणि त्याचा फायदा त्यांना भविष्यामध्ये घरासाठी किंवा त्यांच्या उन्नतीसाठी, कुटुंबाच्या उन्नतीसाठी कसा फायदा होईल आणि कमीत कमी व्याजामध्ये किंवा चांगल्या ठेवी आपल्याकडे कशा येतील, त्या सुरक्षित कशा राहतील आणि लोकांना त्याचा भविष्यामध्ये आपल्याकडे ज्या काही ठेवी ठेवलेल्या आहेत त्यांचं संरक्षण चांगल्या प्रकारे करून त्यांना त्यांच्या वेळेवर रिटर्न देणं आणि आजच्या ह्या नवीन युगामध्ये जास्तीत जास्त लोकांना आपल्याकडे सहभाग करून घेऊन आपल्याला सहकाराची लोकांना माहिती किंवा सहकारामध्ये लोकांनी काय यायला पाहिजे आणि सहकाराच्या माध्यमातून आपली जी काय आम्ही जसं आज ठेवीच्या बाबतीत किंवा हे आर्थिक बजेट आहेच, तर त्याच्या व्यतिरिक्त आपण बाहेर जाऊन आमच्याकडे आम्ही एक ट्रस्ट आहे आमची जय हनुमान चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्याच्या माध्यमातून आम्ही आमच्या ह्या विभागातल्या ज्या काय शाळा येतात त्या शाळेंना सुद्धा आम्ही मदत करतोय. विद्यार्थ्यांना त्यांचं 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार करून त्याच्यानंतर आमच्या वरच्या भागातली जी काय अशी <clears throat> गरीब गरजू विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा आम्ही वह्या, पुस्तकं अशा प्रकारची मदत करतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या नवीन तंत्रज्ञानाबरोबरच लोकांना कशा सेवा देता येईल किंवा आमची सुद्धा ह्याच्यामध्ये जी काय अजून आम्हाला एक दोन ब्रांच अजून करायचे आहेत की जिथं मीरा रोड सारख्या, वसई विरार या साईडला एखादी ब्रँच आणि गावी सुद्धा आमचं अजून जी काय एक विस्तारित कक्ष आहे त्याला सुद्धा शाखेचे रूपांतर करून एक लोकांना घर पर्यंत कशी सेवा पोहोचवता येईल की जशी आज आपण बँकांची बघतोय अशा पद्धतीने लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न करणार. आणि त्यांची जी काय जी आमच्याकडे जी काही जी ठेव असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या कशा चांगल्या पद्धतीने राहतील आणि नीटनेटक्या की जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याकडे बघताना जो दृष्टिकोन आहे संस्थेकडे तो चांगल्या पद्धतीने असला पाहिजे. आणि जो विश्वास आहे आता गेले 25 वर्ष आपल्यावर लोकांनी ठेवलेला आहे तो सार्थकी लागावा ह्याच्यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. सगळे माझ्याबरोबर जे काय माझे डायरेक्टर किंवा संचालक मंडळ, कर्मचारी, आमचं सगळ्यांचं ह्याच्यासाठी योगदान आहे की भविष्यामध्ये आपली संस्था एक आदर्श संस्था निर्माण व्हावी आणि आपला कस्टमर सुद्धा तशा पद्धतीने की सुजला म्हणतो ना आपण आपल्या पायावर उभा राहून आपल्या ज्या काय गरजा आहेत, त्याच्या ज्या काय आवश्यक ज्या गरजा आहेत त्या आपण त्यांना कशा पुरवू शकतो किंवा आर्थिक त्यांना कसा आपण लाभ देता येतो अशा पद्धतीनं. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये नवीन नवीन जे काय सहकारातले <clears throat> जे पैलू आहेत ते आपण आत्मसात करून लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न
सर, आपण आपल्या संस्थेबद्दल, एकूणच सहकार क्षेत्राबद्दल इतकं छान आम्हाला सांगितलं आणि या सहकार क्षेत्राबद्दलचा दृष्टिकोन कसा असायला पाहिजे याच्याबद्दलही आम्हाला आमच्या प्रेक्षकांना इतकं मोलाचं मार्गदर्शन केलं आणि आपल्या संस्थेची इतकी विस्तृत माहिती सांगितली, याबद्दल आपल्या व्यस्त वेळापत्रकातून आम्हाला वेळ दिलात आणि एवढी छान मुलाखत आम्हाला दिली, याबद्दल MahaMTB कडून आणि आमच्या सर्व प्रेक्षकांकडून आपले मनपूर्वक आभार.
अच्छा, धन्यवाद सर.
तर हे होते शंकर पवार सर. त्यांनी आपल्याला आपल्या संस्थेबद्दल इतकी छान माहिती सांगितली, त्याचबरोबर सहकार क्षेत्राबद्दलचा आपला दृष्टिकोन कसा असायला हवा याबद्दल इतकं विस्तृत विवेचन आपल्यासोबत केलं. याबद्दल ही मुलाखत तुम्ही नक्की बघा आणि या मुलाखतीच्या बद्दलचे आपले प्रतिक्रिया, आपले अभिप्राय आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTB subscribe करायला विसरू नका आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.